तुम्ही सुद्धा तुमच्या बाळाला Multivitamins चे ड्रॉप्स देताय का? देत असाल तर त्याचे साईड इफेक्ट्स जाणून घ्या आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिली गोष्ट म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच बाळाला कोणतेही औषधं द्यायची आहेत. आता या Multivitamins चे काही फायदेसुद्धा आहेत. हे जे मल्टीव्हिटॅमिन्स आहेत ते व्हिटॅमिन ए, बी कॉम्प्लेक्स असेल किंवा व्हिटॅमिन डी असेल आणि झिंकने भरलेले असतात. हे काय काम करतात तर हे सगळे विटॅमिन्स बाळाच्या डोळ्यांचे आरोग्य असेल किंवा बाळाची त्वचा असेल किंवा बाळाची भूक वाढवण्यास मदत करतात. म्हणजेच एकूण बाळाची इम्युनिटी, रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यास मदत करतात. पण काही वेळा काय होऊ शकतं, या डोसचे प्रमाण जर अधिक झाले तर बाळाला त्रास होऊ शकतो. म्हणजे जुलाब असेल, कॉन्स्टिपेशन असेल किंवा उलट्या असतील अशा प्रकारचा त्रास होऊ शकतो. त्याच्यानंतर त्वचेवर खाज सुटू शकते किंवा त्वचेला सूज येऊ शकते. तर अशी काही लक्षणं आढळल्यास तुम्ही डॉक्टरांना त्वरित दाखवलं पाहिजे. आणि हे होऊ नये म्हणून काय करायचं आहे, काय काळजी घ्यायची आहे, तर जितका डॉक्टरांनी डोस दिलेला आहे, चार थेंब असेल, दोन थेंब असेल, सकाळी असेल किंवा संध्याकाळी असेल, जे काही डॉक्टरांनी प्रिस्क्रिप्शन दिलेलं आहे त्यानुसारच बाळाला औषधं द्यायचं आहे. त्याच्यानंतर ही जी बाळाच्या औषधाची बॉटल असेल ती नॉर्मल टेम्परेचरला राहील याची काळजी घ्यायची आहे आणि लहान मुलांच्या हाताला लागणार नाही अशा प्रकारे ती ठेवायची आहे. तर शेवटी हे लक्षात घ्या की हे एक फक्त पूरक आहे, हे एक फक्त सप्लिमेंट आहे. विटॅमिन्स म्हणजे मल्टीव्हिटॅमिन्स म्हणजे बाळाचा पूर्ण आहार नाही. आईच्या दुधातून बाळाला जे पोषण मिळतं त्यातील काही कमतरता असेल तर ती टाळण्यासाठी फक्त हे मल्टीव्हिटॅमिन ड्रॉप्स डॉक्टरांकडून दिले जातात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन टिप्ससाठी HappyMom HappyBaby आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.